Snehal Jagtap या आता Ajit Pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाल्या आहेत. पण ही एंट्री म्हणजे फक्त पक्ष बदलणं नाही, तर यामागं एक मोठा राजकीय डाव खेळला जातोय. या सगळ्याचा भरत गोगावले आणि sunil tatkare यांच्यासोबत नेमका काय संबंध आहे, चला समजून घेऊयात आजच्या व्हिडिओत. त्याआधी आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. snehal jagtap ह्या माजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या कन्या आहेत. त्या महाड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा राहिल्या आहेत. काँग्रेसमध्ये राजकीय कारकीर्द सुरू केल्यानंतर त्या शिवसेना ठाकरे गटामध्ये दाखल झाल्या. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भरत गोगावले यांच्या विरोधात लढत दिली, मात्र त्या सव्वीस हजार मतांनी पराभूत झाल्या. आता त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल झाल्या आहेत आणि हे प्रवेश कुणाच्याही दृष्टीने धक्कादायक नाही, पण खरी गंमत इथूनच सुरू होते. Raigad मध्ये भरत गोगावले आणि snehal jagtap यांचा राजकीय संघर्ष काही नवीन नाही. शिवसेना फुटल्यानंतर गोगावले हे शिंदे गटाचे नेते म्हणून उभे राहिले, तर जगताप ठाकरे गटाच्या बाजूने. निवडणुकीपूर्वी आणि त्यानंतरही या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरूच राहिली. गोगावले हे सध्या शिंदे गटाकडून सरकारमध्ये मंत्री आहेत. त्यांनी आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदावरही जोरदार आक्षेप घेतला होता. त्यामुळं गोगावले आणि तटकरे यांच्यातही संघर्ष पेटलेला आहे. sunil tatkare ज्यांच्या हाती Ajit Pawar गटाच्या पक्षाची प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी आहे, त्यांच्या कन्या आदिती तटकरे या Raigad च्या पालकमंत्री आहेत. मात्र त्यांच्या या पदावर गोगावले यांनी सतत टीका केली. त्यांनी आदिती तटकरे यांना हटवण्यासाठी सरकारवर दबाव आणला. तटकरे गोगावले संघर्ष अधिकच तीव्र झाल्यानंतर आता स्नेहल जगतापांचा राष्ट्रवादीत प्रवेश म्हणजे या संघर्षात आणखी एक डाव असल्याचं दिसतंय. snehal jagtap यांचा राष्ट्रवादीत प्रवेश म्हणजे sunil tatkare यांनी मारलेला राजकीय डाव असं म्हटलं तर वावगं ठरणार आहे. सध्या महाडमध्ये गोगावलेंना थेट आव्हान देणारं कोणीच नाही. मात्र snehal jagtap ज्या पद्धतीनं तटकरेंच्या आशीर्वादानं समोर आले आहेत, त्यामुळं गोगावलेंसमोर पुन्हा एकदा नवा विरोध उभा राहू शकतो. याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची तयारी. तटकरे हे गोगावलेंना कमजोर करण्यासाठी स्नेहल जगतापांना बळ देऊ शकतात. या संपूर्ण खेळात snehal jagtap यांना राजकीय पुनरागमन करण्याची मोठी संधी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं त्या गोगावलेंना आव्हान देऊ शकतात. मात्र गोगावले देखील शिंदे गटाचे प्रभावी नेते आहेत. त्यांच्या मागे शिंदे आणि भाजप यांचं समर्थन आहे. त्यामुळे ही लढत सोपी नक्कीच नसणार आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत त्या Raigad च्या पालकमंत्रीपदावर. जर हे पद आदिती तटकरेंकडेच राहिलं तर गोगावलेंना मोठा झटका बसू शकतो. मात्र शिंदे आणि भाजपने गोगावलेंच्या बाजूने भूमिका घेतली तर तटकरेंची ही रणनीती फसण्याची शक्यता आहे.
राजकारणात एक आणि एक दोन कधीच होत नाही. कधी ते एकच राहतात तर कधी ते तीन होतात आणि कधी कधी शून्यही. त्यामुळे snehal jagtap यांचा हा प्रवेश नेमका कोणाच्या फायद्याचा ठरणार? तटकरे यांचा डाव यशस्वी होणार की गोगावले या आव्हानाला तोंड देणार, हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. तुमचं यावर काय मत आहे? snehal jagtap यांचा राष्ट्रवादीत प्रवेश गोगावलेंना कमकुवत करेल की हा डाव उलटून गोगावलेच अधिक मजबूत होतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आधुनिक केसरीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.